नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आज आपण राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त भाषण बघणार आहोत. अत्यंत साधं व सोपं असं हे भाषण आहे. याची जर तुम्ही तयारी केली तर तुमचं भाषण नक्कीच प्रभावी होईल. तर यातील पहिलं वाक्य आहे, सर्वांना माझा नमस्कार. दुसरं वाक्य आहे, माझे नाव संदीप आहे. तुमचं जे नाव असेल ते तुम्ही या ठिकाणी म्हणायचं आहे. तिसरं वाक्य, आज 12 जानेवारी. राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. चौथं वाक्य, राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. पाचवं वाक्य आहे, त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई तर वडिलांचे नाव लखुजी जाधव होते. सहावं वाक्य आहे, जिजाऊंच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले होते. सातवं वाक्य आहे, जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श राजा घडवला. आठवं वाक्य आहे, राजमाता जिजाऊ धाडसी, शूर आणि हुशार होत्या.
नवं वाक्य, अशा या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंना माझा कोटी कोटी प्रणाम. त्यांचे विचार आजही सर्वांसाठी प्रेरणादायी आणि स्फूर्तिदायी आहेत. तर अशा प्रकारचं हे भाषण आहे.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.